इयत्ता 12वी विषय भूगोल प्रकरण क्रमांक 7 प्रदेश आणि प्रादेशिक विकास स्वाध्याय. यामध्ये आहे प्रश्न क्रमांक पहिला, अचूक गट ओळखा. 1 यामध्ये अ गट आहे सातपुडा, दख्खन, आल्प्स, रॉकीज. ब गट यवतमाळ, अमरावती, सोलापूर, बृहन्मुंबई. क गट थर, सहारा, हिमालय, गोबी व ड गट आहे मराठवाडा, खानदेश, विदर्भ, कोकण. तर यामध्ये योग्य गट असेल ड मराठवाडा, खानदेश, विदर्भ, कोकण. यामध्ये 2 अ गट आहे मैदाने, सरोवर, पर्वत, पठारे. ब वायुदाब, नद्या, तापमान, आर्द्रता. क विषुववृत्तीय वने, काटेरी वने, सुंदरी वने, पानझडी वने व ड मासेमारी, लाकूडतोड, शेती, बेकरी. तर याचं योग्य उत्तर असेल, योग्य गट असेल क. क गट योग्य आहे, विषुववृत्तीय वने, काटेरी वने, सुंदरी वने व पानझडी वने. प्रश्न क्रमांक 2, फरक स्पष्ट करा. 1 कार्यात्मक प्रदेश व औपचारिक प्रदेश यामध्ये फरक स्पष्ट करायचा आहे. तर याचं उत्तर आहे कार्यात्मक प्रदेश, औपचारिक प्रदेश. कार्यात्मक प्रदेश हे कार्याशिवाय इतर कोणत्याही औपचारिक वैशिष्ट्यांनी बांधलेले नसतात. औपचारिक प्रदेश हा एखाद्या विशिष्ट प्राकृतिक किंवा राजकीय प्रदेशाच्या वैशिष्ट्यांनी निर्माण झालेला असतो. कार्यात्मक प्रदेश सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या एकच एकक म्हणून कार्य करण्यासाठी निर्माण केला जातो. औपचारिक प्रदेशात वास्तव्य करणाऱ्या लोकसमूहात एक किंवा अनेक वैशिष्ट्य समान असू शकतात. कार्यात्मक प्रदेशाची निर्मिती केवळ एका समान कार्याच्या आधारे होते. औपचारिक प्रदेशाच्या निर्मितीवेळेस भौगोलिक घटक, भाषा, आर्थिक क्रिया, विशिष्ट पीक उत्पादने, हवामान इत्यादी घटकांचा विचार केला जातो. कार्यात्मक प्रदेशात एकजिनसीपणा असत नाही. औपचारिक प्रदेशात एकजिनसीपणा असतो. कार्यात्मक प्रदेश हे केंद्रबिंदूभोवती केंद्रित असतात, जे विविध प्रणालीद्वारे इतर क्षेत्राशी जोडले जातात, जसे की वाहतूक, संदेशवहन. प्रत्येक औपचारिक प्रदेशाला वेगळ्या सीमा असतात, ज्यामुळे प्रदेश ओळख होणे सोपे जाते.
उदाहरणार्थ दूरदर्शन प्रसार केंद्र, दूध संकलन केंद्र, वायफाय इत्यादी. तर इकडे उदाहरणार्थ राज्य किंवा देश, युरोप, कॅनडा इत्यादी असू शकतो. 2. प्राकृतिक प्रदेश व राजकीय प्रदेश यामध्ये फरक स्पष्ट करायचा आहे. प्राकृतिक प्रदेश, राजकीय प्रदेश. तर विशिष्ट अशा प्राकृतिक घटकातील समानतेमुळे निर्माण झालेल्या प्रदेशास प्राकृतिक प्रदेश असे म्हणतात. तर राजकीय सीमा निश्चित केलेल्या प्रदेशास राजकीय प्रदेश असे म्हणतात. प्राकृतिक प्रदेशाचा विस्तार हा अनेक राजकीय प्रदेशात असू शकतो. राजकीय प्रदेशात अनेक प्राकृतिक प्रदेशांचा समावेश होऊ शकतो. प्राकृतिक प्रदेशाच्या निर्मितीस प्राकृतिक रचना, हवामान व इतर प्राकृतिक घटक कारणीभूत ठरतात. राजकीय प्रदेशाच्या निर्मितीस लोकांचा आर्थिक विकास, प्रशासन, भाषिकता, प्रांतवाद इत्यादी मानवी घटक हे प्रामुख्याने कारणीभूत ठरतात. प्राकृतिक प्रदेशाच्या सीमा या सुस्पष्ट नसतात, तर राजकीय प्रदेशाच्या सीमा सुस्पष्ट असतात. उदाहरणार्थ मोसमी हवामानाचा प्रदेश, सदाहरित वनांचा प्रदेश, सहारा वाळवंटी प्रदेश, उत्तर भारतीय मैदानी प्रदेश इत्यादी. तर इकडे उदाहरणार्थ युरोप खंड, भारत देश, पुणे जिल्हा इत्यादी. प्रश्न क्रमांक 3, टिपा लिहा. 1. प्रादेशिक विकासावर परिणाम करणारे घटक. तर याचं उत्तर आहे, प्रदेशाच्या सर्वांगीण विकासासाठी कुशल मनुष्यबळ आणि नैसर्गिक संसाधनाचा वापर करणे आवश्यक आहे. अशा प्रकारचा विकास म्हणजे संपूर्ण प्रदेशाचा विकास होय. एखाद्या प्रदेशातील मानवाचे कल्याण करण्यासाठी व सामान्य परिस्थितीत सुधारणा घडवून आणून लोकांच्या राहणीमानाचा दर्जा वाढवून सांस्कृतिक विकास साध्य करण्यासाठी करण्यात येणाऱ्या नियोजनबद्ध क्रियेस प्रादेशिक विकास असे म्हणतात. एखाद्या प्रदेशाचा विकासावर प्राकृतिक घटक, सामाजिक व सांस्कृतिक घटक, आर्थिक आणि पर्यावरणीय घटक हे परिणाम करत असतात. तसेच प्रदेशाच्या विकासावर हवामान व प्राकृतिक रचना व नैसर्गिक साधनसंपत्तीचा परिणाम होत असतो. लोकसंख्या आणि प्रादेशिक विकास यांचा जवळचा संबंध आहे. प्रदेशाच्या विकासावर लोकांची संख्या आणि गुणवत्ता या दोन्ही बाबी आवश्यक असतात. लोकांचे राहणीमान, रोजगार, दरडोई उत्पन्न इत्यादी घटकावरून प्रदेशाचा विकास समजून येतो.
प्रादेशिक विकासावर भूमी उपयोजनाचाही परिणाम होतो. प्रादेशिक विकास अधिक असणाऱ्या प्रदेशात नागरी भूमी उपयोजन क्षेत्र अधिक आढळून येते, तर कमी प्रादेशिक विकासाच्या प्रदेशात ग्रामीण भूमी उपयोजनाची क्षेत्रे जास्त आढळतात. प्रदेशातील लोक तेथील जमिनीचा वापर कसा करतात त्यानुसार त्या प्रदेशाच्या विकासाचे भवितव्य ठरते. त्याचप्रमाणे प्रदेशात चालत असलेल्या आर्थिक क्रियांवरून देखील प्रादेशिक विकासाची कल्पना येते. सर्वसाधारणपणे तृतीयक आर्थिक क्रिया अधिक चालणाऱ्या प्रदेशाचा विकास अधिक झाला आहे असे म्हणता येते. प्रादेशिक विकास झालेल्या प्रदेशात पर्यावरणीय घटकांचाही विचार केला जातो. पर्यावरण व मानव यांची योग्य सांगड घालून विकास साधणे यावर अधिक भर दिला जात असतो. अशा प्रकारे प्रादेशिक विकासावर विविध घटकांचा परिणाम होत असतो. 2. प्रादेशिक असंतुलन कमी करण्याचे धोरण. तर याचं उत्तर आहे, प्रादेशिक असंतुलन दूर करण्यासाठी शासनाकडून अनेक योजना राबवण्यात येत असतात. सुरुवातीस अविकसित प्रदेश शोधले जातात व नंतर हे प्रदेश अविकसित राहण्यामागची कारणे शोधली जातात. असे प्रदेश शोधण्यासाठी विविध निकष लावले जातात, जसे सामाजिक, आर्थिक इत्यादी घटक. या निकषानुसार प्रादेशिक असमतोल कमी करण्यासाठी निधीची तरतूद करण्यात येते व ठराविक विभागात विभागीय निहाय गुंतवणूक केली जाते. या प्रदेशात निधी देताना तो अनुदानाच्या स्वरूपात दिला जातो. तसेच रस्ते, शाळा, कृषी सिंचन, उद्योग, गृह, वैद्यकीय व आरोग्यविषयक सुविधा इत्यादीच्या विकासासाठी आर्थिक मदत किंवा तरतूद केली जाते. आदिवासी प्राबल्य, पर्वतीय क्षेत्र, दुष्काळग्रस्त क्षेत्र या प्रदेशांसाठी अनुदान व निधी देताना विशेष काळजी घेतली जाते. उद्योगांचे विकेंद्रीकरण हे धोरण देखील प्रादेशिक असमतोल दूर करण्यासाठी वापरले जाते. प्रश्न क्रमांक 4, भौगोलिक कारणे लिहा. 1. प्रादेशिक विकास हा प्राकृतिक रचनेवर अवलंबून असतो. तर याचं उत्तर आहे, प्रादेशिक विकासावर प्राकृतिक रचनेचा परिणाम होत असतो. ज्या प्रदेशात नापीक मृदा असते, दुर्गम पर्वतीय भाग, वाळवंटी प्रदेश, घनदाट वने असतात, अशा प्रदेशामध्ये प्रादेशिक विकासावर मर्यादा येतात.
मात्र ज्या प्रदेशात सुपीक मैदानी प्रदेश, पाण्याची उपलब्धता, लांब किनारी प्रदेश, नैसर्गिक बंदरे इत्यादी प्राकृतिक रचना आढळून येते त्या भागाचा प्रादेशिक विकास हा अधिक चांगल्या प्रकारे करता येतो. त्यामुळे दुर्गम पर्वतीय प्रदेशापेक्षा सुपीक मैदानी प्रदेशाचा प्रादेशिक विकास हा अधिक झालेला दिसून येतो. उदाहरणार्थ, भारतातील हिमालयीन पर्वतीय क्षेत्रापेक्षा उत्तर भारतीय मैदानी प्रदेशातील क्षेत्रांचा प्रादेशिक विकास अधिक झालेला दिसून येतो. 2. निरक्षरता, दारिद्र्य यासारख्या घटकांचा प्रादेशिक विकासावर परिणाम होतो. तर याचं उत्तर आहे, प्रादेशिक विकास मोजण्याची विविध मापदंड आहेत. त्या प्रदेशातील लोकसंख्येचे प्रमाण आणि गुणवत्ता, शिक्षण, आयुर्मान, दारिद्र्याचे प्रमाण इत्यादीद्वारे विकास मोजला जातो. हे मापदंड लोकसंख्या डोळ्यासमोर ठेवून तयार केलेली असतात. लोकसंख्येची संख्या आणि गुणवत्ता या दोन्ही बाबी प्रादेशिक विकासात महत्त्वाचे असतात. लोकसंख्येची गुणवत्ता वाढीसाठी लोकांच्या साक्षरतेचे व दारिद्र्याचे प्रमाण कमी असणे गरजेचे असते. ज्या प्रदेशात साक्षरतेचा दर अधिक असतो त्या प्रदेशातील मनुष्यबळाचा अधिक विकास झालेला आढळतो. विकसित मनुष्यबळामुळे आर्थिक विकासाचा दर वाढतो, त्यामुळे दारिद्र्याचे प्रमाणही कमी होते. मानवाच्या आर्थिक दारिद्र्याचे प्रमाण कमी झाल्याने मानवाचा आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक विकासास हातभार लागतो. त्याचा परिणाम प्रादेशिक विकास अधिक होण्यावर होत असतो. ज्या प्रदेशातील लोकांमध्ये निरक्षरता व दारिद्र्याचे प्रमाण अधिक असते त्या प्रदेशाचा विकास हा कमी झालेला आढळतो. त्यामुळे निरक्षरता व दारिद्र्य यासारख्या घटकांचा प्रादेशिक विकासावर परिणाम होताना दिसून येतो. 3. हिमालय पर्वतीय प्रदेशाचा विकास फारसा झालेला नाही. तर याचं उत्तर आहे, दुर्गम पर्वतीय प्रदेशामुळे दळणवळण साधनांचा कमी विकास होतो. यामुळे औद्योगिक विकासालाही मर्यादित स्वरूप प्राप्त होते. त्यामुळे या प्रदेशात बेरोजगारीचे प्रमाण अधिक वाढते, दरडोई उत्पन्न कमी आढळते. तसेच पर्वतीय अपरिपक्व मृदा यामुळे शेतीचा कमी विकास, बर्फाच्छादित प्रदेश, प्रतिकूल हवामान यामुळे नैसर्गिक साधनसंपत्तीचाही विकास कमी होतो. त्याचप्रमाणे सतत होणारे भूस्खलन, अतिवृष्टी, भूकंप इत्यादी नैसर्गिक आपत्ती यामुळे हिमालयीन पर्वतीय प्रदेशाचा फारसा विकास झालेला नाही.
प्रश्न क्रमांक 5, सविस्तर उत्तरे लिहा. 1. प्रदेश कशाला म्हणतात? तर याचं उत्तर आहे, एखाद्या भूभागावर समान किंवा सारख्या भौगोलिक व सांस्कृतिक घटकांनी युक्त असलेल्या भागाला प्रदेश असे म्हणतात. प्रदेश ही एक व्यापक संकल्पना आहे. प्रदेश हा एक किंवा अनेक घटकांनी युक्त असतो, तसेच तो विशाल भौगोलिक प्रदेशाचा घटक असतो. प्रदेशाच्या भौगोलिक, सांस्कृतिक, राजकीय, सामाजिक इत्यादी घटकात समानता असते, तसेच त्यांच्या समस्याही समान असतात. प्रदेशाचे वर्गीकरण हे समान वैशिष्ट्यावर आधारित असते. ज्या क्षेत्रामध्ये समान गुणधर्म असतात व जे एकसंध असतात अशा क्षेत्राला प्रदेश म्हणतात. भौगोलिक अभ्यासात प्रदेश हा मूलभूत एकक असतो. प्रदेशामुळे एक क्षेत्र दुसऱ्या क्षेत्रापासून वेगळे करता येते. एका प्रदेशामध्ये दोन किंवा अधिक उपप्रदेश असू शकतात. एखादे क्षेत्र प्रदेश म्हणून संबोधण्यासाठी खालील वैशिष्ट्यांची आवश्यकता असते. 1. स्थान. प्रदेशाला भौगोलिक स्थान असणे आवश्यक असते. हे स्थान वृत्तांनी दाखवता आले पाहिजे. 2. भौगोलिक विस्तार. एक समानतेच्या आधारे प्रदेशाचा विस्तार निश्चित होतो. 3. सीमा. प्रदेशाला स्वतःची सीमा असते. या सीमांकनाच्या पलीकडे दुसरा प्रदेश सुरू होतो. 4. उतरंड. समान गुणधर्माच्या आधारे सदर प्रदेशाची श्रेणीबद्ध उतरंड करता येते. उदाहरणार्थ उत्तर भारतीय मैदानी प्रदेश आणि त्याचे भूप्रदेश. वरील वैशिष्ट्य क्षेत्राला लागू होतात त्या क्षेत्राला प्रदेश असे म्हणतात. 2. कोणत्या वैशिष्ट्यांच्या आधारावर प्रदेश वेगळे केले जातात? उदाहरणे द्या. तर याचं उत्तर आहे, पृथ्वीवरील किंवा परिसरातील समान भूक्षेत्रांना समान वैशिष्ट्यांच्या आधारे ठळकपणे ओळखता येते. ती वैशिष्ट्य निसर्गनिर्मित तसेच मानवनिर्मितही असू शकतात. प्रदेशाची वैशिष्ट्य पुढीलप्रमाणे आहेत. प्रदेश संबोधण्यासाठी आवश्यक वैशिष्ट्य. 1. स्थान किंवा ठिकाण. प्रदेशाला भौगोलिक स्थान असणे आवश्यक असते व ते अक्षांश व रेखांश या वृत्तांनी दाखवता आले पाहिजे. उदाहरणार्थ मुंबई. 2. भौगोलिक विस्तार. एकसंधतेच्या आधारे प्रदेशाचा विस्तार निश्चित होतो. उदाहरणार्थ महाराष्ट्राचा भौगोलिक विस्तार.
अक्षवृत्तीय विस्तार आहे 15 अंश 48 मिनिट उत्तर ते 22 अंश 6 मिनिट उत्तर. तसेच रेखावृत्तीय विस्तार आहे 72 अंश 36 मिनिट पूर्व ते 80 अंश 54 मिनिट पूर्व. 3. सीमा. प्रत्येक प्रदेशाला स्वतःची सीमा असते व त्या सीमेच्या पलीकडे दुसरा प्रदेश सुरू होतो. उदाहरणार्थ महाराष्ट्राच्या सीमा पूर्वेस छत्तीसगड, उत्तरेस मध्य प्रदेश इत्यादी. 4. श्रेणीबद्ध उतरंड. समान गुणधर्माच्या आधारे सदर प्रदेशाची श्रेणीबद्ध उतरंड करता येते. उदाहरणार्थ उत्तर भारतीय मैदानी प्रदेश आणि त्याचे उपप्रदेश, महाराष्ट्र व महाराष्ट्रातील विदर्भ, कोकण, मराठवाडा विभाग इत्यादी. प्रदेशाचे वर्गीकरण. प्रदेशाचे वर्गीकरण पुढीलप्रमाणे करता येते. 1. प्राकृतिक गुणधर्मानुसार, जसे की पर्वतीय प्रदेश, वनप्रदेश, मृदा प्रदेश, हवामान प्रदेश इत्यादी. 2. आर्थिक गुणधर्मानुसार, जसे की विकसित प्रदेश, अविकसित प्रदेश, औद्योगिक प्रदेश इत्यादी. 3. सामाजिक गुणधर्मानुसार, जसे कमी साक्षर, जास्त साक्षर, स्थलांतरित प्रदेश इत्यादी. 4. सांस्कृतिक गुणधर्मानुसार, जसे आदिवासींचा प्रदेश, कोळी समाजाचा प्रदेश इत्यादी. प्रदेशाचे प्रकार. प्रदेशाचे औपचारिक प्रदेश व कार्यात्मक प्रदेश असे दोन प्रमुख प्रकार पडतात. त्यामध्ये औपचारिक प्रदेश एका निश्चित घटकाच्या आधारे ठरवलेला समान वैशिष्ट्य असलेला एकजिनसी प्रदेश म्हणजे औपचारिक प्रदेश होय. औपचारिक प्रदेशाची एक किंवा दोन समान वैशिष्ट्य प्रमुख घटक, समान उंची, समान भूरूपे, समान पीक प्रदेश इत्यादी घटक औपचारिक प्रदेश निश्चित करतात. पर्वतीय प्रदेश, मृदा प्रदेश, वनप्रदेश इत्यादी औपचारिक प्रदेशाची उदाहरणे आहेत. ब. कार्यात्मक प्रदेश. एखाद्या विशिष्ट क्षेत्रात केले जाणारे कार्य या आधारे ठरवलेला प्रदेश म्हणजे कार्यात्मक प्रदेश. कार्यात्मक प्रदेश एकजिनसी असेल असे नाही. यामध्ये सामाजिक, सांस्कृतिक घटकांची सरमिसळ असते. दळणवळण, वाहतूक, शहरी ग्रामीण संबंध, शहरे उपनगरे अशा परस्पर सहकार्याने कार्यरत असतात. तसेच कार्यात्मक प्रदेश हे मूलभूत सांस्कृतिक, सामाजिक किंवा आर्थिक एकक असणारे प्रदेश असतात. वरील प्रदेशाची विविध वैशिष्ट्ये उदाहरणे आहेत.
3. दरडोई उत्पन्न हे प्रादेशिक विकासाचे निर्देशक नाही, स्पष्ट करा. तर याचं उत्तर आहे, एखाद्या प्रदेशातील मानवाचे कल्याण करण्यासाठी व सामान्य परिस्थितीत सुधारणा घडवून आणून लोकांच्या राहणीमानाचा दर्जात वाढ करून सांस्कृतिक विकास साध्य करण्यासाठी करण्यात येणाऱ्या नियोजनबद्ध क्रियास प्रादेशिक विकास असे म्हणतात. विकास ही एक सापेक्ष संज्ञा आहे. विकास मोजण्यासाठी बरेच मापदंड किंवा मानक आहेत. विविध क्रिया आधारे त्या क्षेत्रातील उत्पन्न, लोकसंख्येचे प्रमाण आणि गुणवत्ता, शिक्षण, आयुर्मान, दारिद्र्याचे प्रमाण इत्यादी हे विकासाची विविध मानके किंवा मापदंड आहे. परंतु विकासाचा कोणताही एक मापदंड किंवा मानक एखाद्या क्षेत्राचा विकास ठरवणारा एकमात्र घटक असू शकत नाही. एक किंवा काही घटक निवडून प्रादेशिक विकासाचा सर्वांगीण विचार करता येत नाही. सर्वसाधारणपणे जेव्हा एखाद्या क्षेत्राच्या विकासाचा विचार केला जातो तेव्हा प्राकृतिक, सामाजिक, आर्थिक आणि पर्यावरणीय इत्यादी बाबींचा झालेला विकास लक्षात घेऊन त्या प्रदेशाचा प्रादेशिक विकास किती झाला आहे हे सांगता येते. दरडोई उत्पन्न हे विकासाचे एक मानक आहे, मात्र ते त्या प्रदेशाचा संपूर्ण विकासाचे निर्देशक नाही. कारण दरडोई उत्पन्न अधिक असले तरी त्या प्रदेशाचा केवळ आर्थिक विकास झाला असे म्हणता येईल. मात्र त्या प्रदेशाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, राजकीय या सर्व घटकांचा समतोल असा विकास होणे महत्त्वाचे असते. त्यामुळे केवळ दरडोई उत्पन्न अधिक असले म्हणजे त्या प्रदेशाचा सर्वांगीण विकास झाला असे आपणास म्हणता येणार नाही. उदाहरणार्थ, विकसित राष्ट्रांचे दरडोई उत्पन्न हे अधिक आहे, त्यावरून त्या राष्ट्रांचा सर्वांगीण विकास झाला असे म्हणता येत नाही. कारण त्या राष्ट्रामध्ये देखील पर्यावरणीय, धार्मिक व सांस्कृतिक समस्या या अस्तित्वात आहेत. म्हणजेच सर्वांगीण विकास होण्यासाठी केवळ दरडोई उत्पन्नात वाढ होऊन चालणार नाही, तर त्या प्रदेशाच्या सर्वांगीण विकास घटकांचा देखील विकास होणे गरजेचे आहे. त्यामुळे दरडोई उत्पन्न हे प्रादेशिक विकासाचे एकमात्र निर्देशक नाही.